आज सकाळी मी टीव्हीला पाहिले, आता दहा हजार टन कांद्याची निर्यात केव्हा चालू केली? यांचं जेव्हा आता उकळायला लागलं का तेव्हा चालू केली.
साहेब सक्रिय जरी नाही राहिले तर साहेबांचे मावळे आहे ना इथं.
साहेब जरी सक्रिय नाही राहिले तरी साहेबांचे मावळे म्हणून हे साहेबांचंच काम करतं. आमच्या शेतमालाला भाव द्या, एवढीच माफक अपेक्षा या शेतकऱ्यांकडून व्यक्त होते. नमस्कार, आपण आलो होतो अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आंबेगाव विधानसभेच्या दोन्ही उमेदवारांच्या नाही तर सर्वच उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ येथेच वाढून प्रचाराची सुरुवात केली जाते.
हे जनतेचं त्यांना काही घेणं देणं नाही, यांचा मेली काय जगली काय. आज सकाळी मी टीव्हीला पाहिले, आता दहा हजार टन कांद्याची निर्यात केव्हा चालू केली? यांचं जेव्हा आता उकळायला लागलं का तेव्हा चालू केली. इथून मागं शेतकरी मातीत गेला तेव्हा नाही त्यांनी विचार केला.
काय म्हणता?
हो, सामान्य लोकांचं काही त्यांना देणं घेतच नाही. हो, राजकारणाचा चिखल झालाय सर.
हे फक्त स्वतःच्या पोळ्या
मग आता काय भूमिका असेल तुमच्या आताच्या राजकारणाकडे कसं पाहताय?
हो, हा <laughs> मग काय,
जेव्हा गहू
शेतकऱ्यांचा मूलभूत प्रश्न शेतीमाल, या केंद्र शासनाने हा शेतकरी फार मातीस लयाला घालवलेला आहे. दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मकाला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही. शेतकरी हा उद्ध्वस्त करण्याचा डाव ह्या bjp सरकारचा आहे.
तरुणही आहेत, आपण त्यांच्या थोड्या
शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही महत्वाचं म्हणजे, आणि आता हा दुष्काळ पडलेला आहे, ते पीक कर्जाचं व्याज माफ केलं आहे ना पीक कर्जांचं, तर पीक कर्ज माफ करायला काही हरकत नव्हती यांना ना. आता शेतकरी अडचणीत आहे ना सध्या, कांद्याला भाव नाही, म्हणजे सगळ्याच मालाला भाव नाही, भाव नाहीच आहे, तसं हमी भाव नाहीच आहे यांच्याकडे शेतकऱ्याच्या बाबतीत. शेतकऱ्याच्या बाबतीत
शेतकरी मालाला हमी भाव पाहिजे कुठेतरी, हा एक इथं थोडा चर्चेचा विषय दिसतो. काय सांगाल आताच्या लोकसभा निवडणुकीत आपल्या काय अपेक्षा वाटतात तुम्हाला?
कोणतीच मागणी पुरी करत नाही सरकार, कोणत्याही सरकार येऊ दे, सरकार सगळं सारखंच आहे.
मग आता काय आपली भूमिका काय मतदार म्हणून?
काय शेतकऱ्यांना पन्नास एकरवाल्याला पण तेच माफी, दोन एकरवाल्याला एक एकरवाल्याला पण तीच माफी, हे कोणता हिसाब आहे गव्हर्नमेंटचा? तर पन्नास एकरला जर तुला तुझी जमीन होत नाही किंवा तुझ्याकडे एवढी जमीन आहे तर तुला कशाला सोसायटी वगैरे पाहिजे माफ करायला? बरोबर आहे ना? ते गव्हर्नमेंटने ते ऍडजस्टमेंट करून द्यायला पाहिजे ना बुवा, यांना एवढे क्षेत्र किती असेल तर तुला तेवढ्या
कुठेतरी मोठा शेतकरी छोटा शेतकरी यामध्ये तालमेल बसवण्यास सरकार काय कमी पडतंय असं यांच्या म्हणण्यातून जाणवतंय.
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, चुकीचं नाही, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. मला नाही आवडत आहे काय बोलतो, पण त्यांचं म्हणणं बरोबर आहे. हॅलो डोक्यात इथे काय नीट नेटकं कोणी केलंय केलंय का?
नाही.
पंधरा वर्षाच्या पूर्वी काय ना आता काय, आता ही खिचडी झाली सगळी.
हा, मग ही खिचडी झाली आहे ना, ह्या खिचडीवरच तुमची मते काय आहेत तीच आम्ही जाणून घेतोय.
मग आमची मतं आम्हाला पहिलं-
की तुम्ही आता जनतेला काय संदेश द्याल किंवा आता येणार याच्यात तुम्ही मतदान काय याच्यावर करणार?
नाही ते आता आमच्या मनावर आलं ना.
या हिशोबाने कमीत कमी त्या मोदीला मोदीला मानायला पाहिजे. मोदीने कमी कमी गोरगरिबांना ते दोन दोन हजार रुपये तरी दिलेत, ते खाऊन तर बसले कमी कमी. यांनी काय दिले पहिलं?
बरोबर आहे ना?
कोणाचे देऊ दे, पण दिले, मिळाले ना.
अरे आपल्या तिथं आपण जगात लोक
मिळाले ना. इथून पाठीमागे मिळत होते का?
काय मिळत?
काय मिळत होती बाजू?
काय मिळत?
शंभर रुपयांनी गॅस कमी केला, परत इलेक्शन झाल्यावर चारशे रुपयांनी एकदम वाढवलं. ते जाते पैसे कोणाचे? आपलेच जाते.
स्वस्त तर गेले काय काय धान्य मिळतंय, सगळं मिळतंय.
केलं तू शंभर तुम्ही तर चांगलं केले.
मी म्हणतो कोणाचं तरी झालं ना.
अरे मोदींनी गहू दिलाय, ते गाय न घालत्यात, गाय न घालत्यात, खाती नाही माजलेली.
यावेळेला आमचं संपूर्ण
शंभर किलोची पिशी तीन हजार खपत होती आणि आता तिला दहा रुपयाला कोणी विचारते नाही.
नाही.
मग शेतकरी मरण का जगन?
उड्या मारल्या.
इथे अजून काही तरुण आहेत, आपण थोड्या तरुणांच्या प्रतिक्रिया समजून घेऊ या. ही लोकसभा निवडणूक उमेद आता जे चाललंय सर्व राजकारण थोडी खिचडी, याच्यावर आपलं काय मत आहे तरुणाचं?
काही नाही, वळसे पाटील साहेबांनी सांगितलेलं उमेदवाराचं काम करायचं.
ते ह्या निवडणूक प्रचार प्रक्रियेत किती सक्रिय राहतील हा थोडा आता चर्चेचा विषय.
साहेब सक्रिय जरी नाही राहिले तर साहेबांचे मावळे आहे ना इथं.
साहेब जरी सक्रिय नाही राहिले तरी साहेबांचे मावळे म्हणून हे साहेबांचंच काम करणार आहेत असं यांचं यांच्या बोलण्यातून जाणवते. आपण काय सांगाल?
अमोल कोल्हे साहेब पाच वर्ष खासदार होते. आम्ही अनेक कामं घेऊन त्यांच्याकडे गेलो, आमचं एकही काम झालेलं नाही. आम्ही काय म्हणत नाही त्यांनी दसकऱ्यांना लग्न करावं म्हणून, पण त्यांनी जर आमच्या कामाचं जरी लक्ष द्यायला पाहिजे होतं. एक सुद्धा काम आमच्याकडे जर मंजूर केलं नाही. का- मग दादा मग खासदार नव्हते, माझे खासदार होते आढळराव दादा, तरी पण त्यांच्याकडून आम्हाला पंधरा ते वीस लाखाचा निधी आलेले आहे. मग आम्ही त्यांचंच काम करणार, जो आमचा विकास करणार आम्ही त्याच्याच मागे चालणार ना.
शेवटच्या शेवटच्या पाच वर्षात कोल्हे खासदार असताना आणि आढळराव पाटील खासदार नसताना तुम्हाला असं म्हणायचं की आढळरावांनी जास्त काम केले त्यांच्यापेक्षा?
आढळरावांनी जास्त काम केले आमच्याकडे.
अं, काही काम
अमोल कोल्हे साहेब आमच्याकडे आले पण नाही आणि आम्ही त्यांच्याकडे जाऊन जी कामं दिली ती पण आमची मंजूर झालेली नाहीत. आणि शेवटी आम्ही काय जे वळसे पाटील साहेब सांगणार ना आम्ही त्यांच्याच मागे पडणार, कारण साहेबांनी आम्हाला जे दिले ते आतापर्यंत कोणी दिलेलं नाही. साहेबांनी जो विकास केला आम्ही गोदावरी तो कोणीच केलेला नाही, त्यामुळे आम्ही साहेबांच्याच मागे पडणार.
साहेब जे सांगतील तीच पूर्व, कारण साहेबांनी जेवढा विकास केलाय तेवढा आजही या तालुक्यात कुणीच केला नाही असं युवकांच्या प्रतिक्रियेतून समोर येतोय.
आणि
थोडे ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण काय बोला?
साहेबांचा शब्द अंतिम शब्द.
साहेबांचा शब्द अंतिम शब्द यांच्यासाठी. या ना, बोला ना, काय आताची लोकसभा आणि आताचं राजकारण, तुम्हाला काय वाटतं निवडणुकीत मुद्दे काय पाहिजेत?
हा.
झालेली विकास कामे, होणारी विकास कामे की परत चर्चा, निष्ठा, बेडुकुड्या हेच विषय?
मुद्दे असे पाहिजे, शेतीमालाला बाजारभाव पाहिजे, दुधाला बाजारभाव पाहिजे, नोकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे, असे मुद्दे पाहिजे.
हा, असे मुद्दे पाहिजे. आता जे चाललंय राजकारण ते सर्व याच्यावरच चाललंय. कुणी निष्ठा दाखवली नाही, कुणी गद्दारी केली, कुणी बेडूकुड्या मारल्या. हे तुम्हाला असं वाटत नाही का आता कोण हे विषयच घेत नाहीये, हे विषय सोडून फक्त याच्यावरच तुम्हाला फिरवलं?
घेतात ना विषय, घेणारे घेतात, बेडीगुड्या मारणारे मारतात, ज्यांची निष्ठा आहे ते जाग्यावर थांबत.
हा, हा, ज्यांची निष्ठा आहे ते जागेवर थांबतात.
हा.
काय सांगा, आपण जागेवरच थांबलेले आहे. तरुण जागेवरच थांबलेले आहेत, त्यांचं नो कमेंट आहे. तुम्ही तुमचं मत नका सांगू, ते तुमचा तो अधिकार आहे, ते ते गोपनीयच राहिलं पाहिजे.
हा हा
पण जे चाललंय, हे जे आता चाललंय हे तुम्हाला योग्य वाटतंय का? किंवा आताच्या ज्या याच्यावर आपण
आम्हाला नाही योग्य वाटत, आम्हाला योग्य वाटतच नाही ना ते काहीच.
आम्ही तुमच्या काय अपेक्षा आहे, काय व्हायला पाहिजे, चर्चा कशावर व्हायला पाहिजे?
नाही, आम्हाला ते राजकारणाचा विषयच नाही, आम्हाला ते योग्य नाही, राजकारणाचा आमचा विषय नाही तो तिकडे. जाऊ दे, तो विषय नको, ते दाखली बुडतावा लागायची.
राजकारणाच्या वर बोलायचं म्हणलं तर यांचं असं येतं की झाकली मूठ सव्वा लाखाची.
हा.
या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याही थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊया. बाबा, आता हे चाललंय लोकसभेची निवडणूक आणि आता हे चाललेलं राजकारण
हा हा हा.
आपल्याला कसं पट पटतंय का आणि आपण याच्याकडे काय म्हणून पाहताय?
आपण या राजकारणाकडे याच्या दृष्टिकोन, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आज कांद्याचे मार्केट डाऊन, तरकाऱ्या सगळ्या फुलवरी साठ रुपये चाळीस रुपये खपत्यात. या राजकारणावाल्यांनी याच्याकडे लक्ष टाकायचं, याच्याकडे लक्ष टाकती नाही, पाहती नाहीत काय बा काय चाललंय काय नाही. शेतकऱ्यांचे किती हाल आहेत, माणसं मजूर एक तर मिळती नाही, काय होत नाही, लाईट बिल वाढल्यात, पाणी कमी, शॉर्ट पाणी. या अशा पद्धतीने सरकारचं कसं चाललंय सगळं. शेतकऱ्यांच्या कांद्या बाबतीत इतकं हाल आहेत, त्याची मजुरी भागत नाही, अशी परिस्थिती.
त्या किलोला अठरा रुपये खर्च आहे काढायला आणि कांदे खपवते बारा रुपये.
हा, बारा रुपयांनी.
काय
प्रत्येक ठिकाणी अडचणीचा सर्वात सर्वात जो मुद्दा आहे तो फक्त कांद्याचा दिसतोय. कांद्याला भाव नाही याच्यावरूनच सर्व शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया उमटतायत.
हा,
शेतकरी जो नाराज दिसतोय तो फक्त शेतमालाच्या भावावरच, कारण आजच्या घडीला यांच्या याच्यातून असं जाणवते की शेतमालाला कोणत्याच मालाला कसाच भाव नाहीये, त्याच्यामुळे थोडं शेतकऱ्याचं जे जनजीवन आहे ते थोडं विस्कळीत झाले.
विस्कळीत झाली.
याच्याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. तर ते सोडून आता राजकारण सध्या तुमचं चर्चा, निष्ठा, बेडकुड्या, स्वाभिमान याच्यावरच रंगवलं जातंय. कुठंतरी या विषयांची चर्चा होणे महत्वाचं आहे. त्या जेव्हा होतील तेव्हा काहीतरी थोडा बदल घडून येईल.
बदल करू.
हे सांगितलं तुम्ही, आम्हाला तेच सांगायचं होतं का बाई कांद्याला आता हे कांद्याला भाव जे आता ते किलोला अठरा ते सतरा रुपये खर्च येतोय आणि कांदा खपते बारा रुपये आणि दहा रुपये, म्हणजे मग कसं काय शेतकऱ्यांना कसं काय लागायचं?
तेच आता तर मग फुलावर बघा, कोबी बघा, कोणती तरकारी बघा, समजा डाऊन मार्केट आहे. त्याच्यामुळे समजा शेतकरी लोक नाराज आहेत. ते शासन नुसतं निवडणूक बघा ते, पण इकडे शेतकऱ्यांना कोण बघा, शेतकऱ्यांकडे जरा बघायला पाहिजे ना.
शासन फक्त निवडणूक पाहत आहे, शेतकऱ्यांकडे पाहत नाही.
महाग झाले, कडबं महाग, काय कस काय भागवायचे चित्र म्हणताय? वीस आणि बावीस रुपये दुधाला भाव रेट आहे. तुम्ही मार्केटला जे काही याला भाव आहे ते कमी केलेत का? ते तुम्हाला कंपल्सरी शेतकऱ्याला आहे का काय? आणि मग
दुधाला भाव, कांद्याला भाव, शेतमालाला भाव, एवढंच पाहिजे. बाकी ह्या जनतेला काही नको आहे तुमच्याकडून. तुमचं राजकारण तुमच्यापाशी, फ- फक्त आमच्या शेतमालाला भाव द्या, एवढीच माफक अपेक्षा या शेतकऱ्यांकडून व्यक्त होते. तुम्ही पाहत राहा political खिचडी.
Check, check it out.